रायगड जिल्ह्यात पालकमंत्री पदाचा वाद काही केल्यास शमत नाही. माजी आमदार अनिकेत तटकरे आणि आदिती तटकरे यांचा उल्लेख मनातल्या पालकमंत्री असा केला असून यावर बोलताना या जिल्ह्यात मनातला पालकमंत्री भरत शेठ असल्याचे उत्तर भरत गोगावले यांनी दिलं आहे. महायुतीच्या काळात जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक विकास झाल्याचे सांगताना हे कोणी नाकारू शकत नाही. त्यांनी जशी विनंती केली तशी आम्ही सुद्धा विनंती केली असल्याचे सांगताना कोणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री विकास थांबवू शकत नाही. कोण म्हणतंय आम्ही मनातले आहोत, मग काय आम्ही ध्यानातले आहोत का, असा सवाल करीत कमीत कमी पंच्याहत्तर टक्के लोकांच्या मनात भरत शेठ आहे, कोणाला नाकारता येणार नाही, असे गोगावले म्हणाले.
ज्या मागच्या दोन अडीच वर्षामध्ये जो विकास झालेला आहे तो रेकॉर्ड ब्रेक विकास झालेला आहे, हे कोणाला नाकारता येत नाही आहे आणि कोणी नाकारू शकत नाही. सातच्या सात मतदारसंघामध्ये आम्ही महायुतीतले आमदार त्यावेळेला होतो आणि त्या आमदारकीच्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि आमचे काही मंत्रिमंडळातील त्यावेळेला सदस्य असतील, त्या सगळ्यांनी मिळून जो काही विकास केलेला आहे त्यातली अजूनही काही कामं सुरू व्हायची आहेत, काही प्रगतीपथावरती आहेत, काही त्यातली थोडीफार झालेली आहेत, परंतु तो जो विकास आहे हा रेकॉर्ड ब्रेक विकास आहे, हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. त्यांनी जशी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे तशी आम्ही पण विनंती केलेली आहे की विकास हा कधीच कुठला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री थांबवत नाही आहेत, परंतु आता जनतेसमोर काही नाही काहीतरी सांगणं गरजेचं आहे. कोण बोलतंय आम्ही मनातले आहात, मग आम्ही काय ध्यानातले आहोत? आम्ही पण मनातलेच आहोत. कमीत कमी पंच्याहत्तर टक्के लोकांच्या मनामध्ये भरतशेठ आहे हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. आणि हे जर तुम्ही आजची जर ही गर्दी पाहिली ही रोजची आहे, आजच नाही आहे. आणि तुम्हाला कल्पना आहे की भरतशेठच्या इथं आलेला कोणी माणूस परत जात नसतो हे तुम्हाला कल्पना आहे. मग त्याची विचारपूस करणं, त्याच्या अडीअडचणी समजून घेणं, त्यांना काय मदत करणं, काही शासकीय अधिकारी कर्मचारी कलेक्टरपासून कमिशनरपासून एस पींपासून डी वाय एस पीपासून तहसीलदारांपासून शिवोंपासून बी डी ओंपासून या सगळींकडं ज्या ज्या काय अडचणी आहेत त्याला सामोरं जाण्याचं काम ह्या जनतेसाठी आम्ही करतोय. आणि एवढ्या <clears throat> दुपारी एक एक दोन दोन वाजेपर्यंत लोकांना कोण कुठला मंत्री आणि आमदार सामोरं जातो ते त्यांनी पाहावं. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये मनातला पालकमंत्री भरतशेठ आहे हे कोणाला नाकारता येणार नाही.
आता तुम्ही सगळ्या पत्रकार, मीडिया सगळ्यांनी एक दिवस मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट घ्यावी आणि त्यांनाच विचारावं, कारण आम्ही त्यांच्यावरती सोपवलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री हे जो निर्णय घेतील तो या जनतेला मान्य असेल आणि म्हणून करता तुम्ही एकदा जाऊन विचारावं असं माझी विनंती आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.